तर नमस्कार मित्रांनो, खूप सारे मित्रांनी कमेंट केले होते की LED bulb बंद पडलेला चालू कसं करायचा. त्यानंतर मित्रांनो आपण तो फेकून देतो, भंगारवाल्याला देतो किंवा घरामध्ये कुठेही टाकून देतो. तर मित्रांनो हाच बल्ब तुम्ही सुद्धा घरी बसल्या बसल्या चालू करू शकता. तर बल्ब कसा चालू करायचा, काय करायचा, हा शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. आणि मित्रांनो प्लीज बल्ब रिपेअर करताना सगळी सेफ्टी वगैरे यूज करा प्रॉपरली, शॉर्ट वगैरे लागला नाही पाहिजे तुम्हाला, त्या हिशोबाने तुम्ही स्वतःची काळजी घ्या. चला व्हिडिओमध्ये आपण बघू की बंद पडलेला बल्ब कसा चालू करायचा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, हा आहे आपल्याकडं ओरिवा कंपनीचा बल्ब. हा आहे बघा 9 वॅटमध्ये बल्ब आहे हा. तर चला तर मित्रांनो बघू हा. तर सध्या आपण याला लावून बघू हा वर्क करतोय की नाही. मित्रांनो बल्ब पूर्ण बंद आहे. आपण याला आता चालू कसं करायचा, तर पहिले तर तुम्हाला बल्बची कॅप खोलून घ्यायची आहे बघा. कॅप खोलल्यानंतर असा समोर येतोय इंटरफेस त्याचा. बल्ब लावायचा आहे या ठिकाणी. बल्ब लावल्यानंतर बघा मित्रांनो स्विच चालू करा. बल्ब खूप बारीक लागतोय. कॅप लावल्यानंतरही बघू शकता तुम्ही बल्बचा कुठलाही उजाड वगैरे पडत नाही या ठिकाणी. कॅप काढल्यानंतर तुम्हाला एक मित्रांनो वायर घ्यायचा आहे एक छोट्या साईजचं, जसं की तुम्ही बघू शकता. मी हे केबल घेतलेलं आहे, त्याला दोन्ही साईडने आपण कट करून घेऊ. कट एवढंच करायचं मित्रांनो की साईडला टच व्हायला नको इथे. दोन्ही साईडने आपण कट करून घेतले मित्रांनो. कट केल्यानंतर बघा मित्रांनो दोन्ही साईडने या पद्धतीने आपण कट केलेले आहेत त्याला. आणि आपण याला स्टेप बाय स्टेप चेक करणार आहोत, सिंगल सिंगल LED bulb. तर मित्रांनो दोन्ही साईडने तुम्हाला या ठिकाणी टच करून बघायचं आहे. ज्यावेळेस हा बल्ब शॉर्ट असेल त्यावेळेस तो बल्ब पूर्णपणे बंद होईल आणि बाकीचे बल्ब पूर्ण लागून जातील. आता हा बल्ब शॉर्ट नाही मित्रांनो, हा पण बल्ब शॉर्ट नाही, हा पण बल्ब शॉर्ट नाही, हा पण बल्ब शॉर्ट नाही. समोर बघू मित्रांनो, हा पण शॉर्ट नाही, हा पण शॉर्ट नाही, हा देखील शॉर्ट नाही या ठिकाणी. हे बघा मित्रांनो, जसं आपण इथं टच करतोय सेकंड बल्बला तर पूर्ण बल्ब लागला जातोय. तर हे बघा या ठिकाणी आपला पूर्ण या ठिकाणी बल्ब चालू झालेला आहे. तर याच पद्धतीने मित्रांनो, तर याला आता कसं रिमूव्ह करायचं आपल्याला, पहिले सॉकेटमधून बल्ब काढून घ्यायचा मित्रांनो. याला बल्ब काढून घेतल्यानंतर त्याला मार्क केलेला आपण, हा बल्ब आहे तो पूर्ण तुमची टेस्टरनी वगैरे काढून घ्यायचा, पूर्ण पूर्ण क्लीन करून घ्यायचं त्याला. क्लीन केल्यानंतर इथं दोन पॉईंट दिलेले आहेत त्याला, हे पॉईंट बघू शकता या ठिकाणी तुम्ही, दोन असे पॉईंट दिलेले इथे. तर या पॉईंटला मित्रांनो आपल्याला जॉईन करायचे आहे. तुमच्याकडे छोटी शोल्डर गन वगैरे जर असेल तर तुम्ही त्याला शोल्डर गनने शोल्डर वगैरे करू शकता. तर या ठिकाणी आपण त्याला लावलेलं आहे आणि आपण त्याला या ठिकाणी शोल्डर करून घेतो. मित्रांनो या ठिकाणी आपण याला शॉर्ट केलंय आणि स्विच ऑफ केलेलं आहे आपण बोर्डचं. ऑन स्विचमध्ये कोणीही काम करू नये. तर या ठिकाणी बघा पूर्ण आपण या ठिकाणी शॉर्ट केलेलं आहे. आणि आता आपण केबल लावून बघू, इथनं पण स्विच ऑन बंद करू. केबल लावल्यानंतर इथनं स्विच ऑन करून बघू. मित्रांनो बल्ब हा पूर्ण लागलेला आहे, तुमच्या समोर लाईव्ह आपण डेमो दाखवलेला आहे तुम्हाला. वरतून ही कॅप लावा.